ठाणे महापालिकेने मालमत्ता कराची थकबाकी ठेकेदारांच्या विरोधात त्यांच्या आस्थापनाच्या ठिकाणी जाऊन बँडबाजा वाजवण्याच्या उपायाची अंमलबजावणी करत होते. तो आता यशस्वी झाला असून यातून मालमत्ता कराची थकबाकी भरणाऱ्यांमध्ये दहा टक्केने वाढ झाली आहे. विशेष म्हणजे मालमत्ता कराची सहाशे कोटींची रक्कम महापालिकेच्या तिजोरीत जमा झाली आहे. तसेच ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला उद्दिष्ट गाठण्यासाठी अवघ्या अडीच महिन्याचा अवधी शिल्लक आहे. तसेच हे उद्दिष्ट गाठण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठोस पावले उचलण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार त्याची अंमलबजावणी प्रभाग समितीनिहाय उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्तांनी सुरुवात केली होती. तसेच त्यानुसार काही दिवसांपूर्वी ठाणे ठाणे जांभळीनाका परिसरातील बाजारपेठेत अनेकांच्या दुकानांसमोर बँडबाजा, ढोलताशा घेऊन महापालिकेचे पथक दाखल झाले होते. हा ढोलताशा केवळ मालमत्ता कराची थकबाकी त्या त्या आस्थापनांनी भरावी यासाठी बजावण्यात येत होते. ज्या आस्थापनांची थकबाकी दहा लाखांच्या वर असेल अशा आस्थापनांच्या विरोधात महापालिकेने ढोलताशा वाजवण्याची अनोखी शक्कल लढवली होती. नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या माध्यमातून उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे बाजारपेठेत असलेल्या विविध आस्थापनांच्या ठिकाणी अशा पद्धतीने ढोलताशा वाजवून त्यांनी मालमत्ता कराचा भरणा करावा असे आवाहन करण्यात आले होते. यापूर्वी या थकबाकीदारांना पत्राद्वारे भेटून नोटिसीद्वारे कळवण्यात आले होते. मात्र त्यानंतरही ज्या आस्थापनांनी थकबाकी भरलेली नाही त्यांनी मालमत्ता कराचा भरणा करावा याकरिता महापालिकेने थेट बँडबाजा घेऊन जाण्याची शक्कल लढवली होती. ती आता यशस्वी झाली असून बँड बँड बाजा पॅटर्न वापरल्यानंतर मालमत्ता कराची थकबाकी भरण्यामध्ये दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. विशेष म्हणजे वीस जानेवारीपर्यंत महापालिकेच्या तिजोरीत मालमत्ता करापोटी सहाशे कोटी दहा लाखाची रक्कम जमा झाली आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात मालमत्ता कराच्या माध्यमातून आठशे पन्नास कोटी रुपयांचे उद्दिष्ट ठाणे महापालिकेसमोर आहे.